नमस्कार, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. रविवार आषाढ शुद्ध नवमी शके पंधराशे सत्याऐंशी म्हणजेच अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी शिवाजी महाराज निशस्त्र होऊन मिर्झा राजे जयसिंगांची भेट घेण्यासाठी मिर्झा राजांच्या छावणीवर येणार होते. मिर्झा राजांनी शिवाजी महाराजांवर दबाव टाकण्यासाठी, ज्यामुळे शिवाजी महाराज आपण म्हणतील ती कलमे मान्य करतील यासाठी एक धूर्त डाव टाकला आणि त्यांनी शिवाजी महाराज छावणीत येत असताना पुरंदरवर सुलतान ढवा करून पुरंदर जिंकण्याचे ठरवले. महाराजांच्या माणसाच्या कत्तली महाराजांच्याच डोळ्यासमोर होत असताना पाहून साहजिकच महाराजांवर दबाव वाढणार. परंतु बाजीप्रभूच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मोगलांनी हमला करण्याच्या आधीच त्यांच्या बरोबर निदानाचे भांडण मांडले. दिवस उजाडताच सातशे मावळे घेऊन मुरारबाजींनी मोगलांवर हमला केला आणि या हमल्यामध्ये त्यांनी मोगलांना त्यांच्या स्वतःच्या छावणीपर्यंत मागे रेटले, परंतु मुरारबाजी यामध्ये धारातीर्थी पडले. मुरारबाजींचे शौर्य, त्यांची स्वामिनिष्ठा खरंच काळाच्या कसोटीवर उतरली आहे. एका बाजूला बलाढ्य मोगली सैन्य आणि दुसऱ्या बाजूला स्वराज्यासाठी प्राणार्पण करणारे मावळे. हा संग्राम फक्त एक युद्ध नव्हते, तर ती एका ध्येयासाठी दिव्य अशी झुंज होती. मुरारबाजीच्या अतुल्य शौर्यापुढे दिलेर खानही थक्क होऊन त्याने आपली बोटे अक्षरशः तोंडात घातली. मुरारबाजींनी आपल्या प्राणाचे मोल देऊन मोगलांचा सुलतान ढवा मोडून काढला आणि मिर्झा राजांचे शिवाजी महाराजांवर दबाव टाकण्याचे मनसुबे ध्वस्त करून टाकले. दिलेर खानाची प्रचंड चिडचिड झाली, कारण त्याला पुन्हा एकदा पुरंदर जिंकता आला नव्हता. तहाची वाटाघाटी सुरू होण्याआधी त्याला पुरंदर जिंकणे खूप महत्वाचे होते, नाहीतर त्याची दोन महिन्याची पराकाष्ठा पाण्यात जाणार होती आणि सर्व श्रेय मिर्झा राजांना मिळणार होते, कारण मग पुरंदर तहाच्या योगे मोगलांना मिळणार होता. दिलेर खानाने चिडून आपल्या डोक्यावरील किमोश उतरून ठेवला आणि आता गड घेतल्याशिवाय मी परत डोक्यावर पगडी घालणार नाही अशी त्याने प्रतिज्ञा केली.
दिलेर खान आपल्या सैन्यासह एका पाठोपाठ एक हमले करतच होता आणि मराठे ते परतवीत होते. यावेळी साधारण सकाळचे नऊ वाजले असावेत. मिर्झा राजांचे लक्ष लढाईकडे लागून राहिले होते आणि ते वारंवार लढाईची माहिती घेत होते. तेवढ्यात मिर्झा राजांच्या दूताने एक बातमी आणली की महाराज शिवापूरला येऊन तेथील मोगली ठाणेदार सरफराज खान याच्या सह मुलाखतीस येत आहेत. साधारण सकाळचे दहा वाजायच्या सुमारास मिर्झा राजांच्या दूताच्या पाठोपाठच महाराजांचे वकील रघुनाथ पंत मिर्झा राजांच्या डेऱ्यात दाखल झाले आणि त्यांनी मिर्झा राजांना सांगितले की महाराज ठरलेल्या शर्थीप्रमाणे आपल्या भेटीस आले आहेत. सोबत फक्त सहा ब्राह्मण मुत्सद्दी आणि पालखीचे भोई तेवढे आहेत. महाराजांची पालखी छावणीपासून काही अंतरावर उभी होती. मिर्झा राजांनी उदयराज मुन्शी आणि उग्रसेन कछवाह या दोघांना महाराजांना सामोरे पाठवले. त्यांच्यासोबत महाराजांसाठी एक निरोप पाठवला की जर सर्व किल्ले आमच्या ताब्यात देण्याची तयारी असेल तरच पुढे यावे, अन्यथा तुम्ही तिथूनच परत जाऊ शकता. मिर्झा राजांचा हा निरोप ऐकून महाराज म्हणाले की मी आता मोगलांची चाकरी पत्करलीच असल्याने माझे अनेक किल्ले मोगली साम्राज्यात देण्यास मी तयारच आहे. महाराजांनी किल्ले देण्याची तयारी दाखवल्यामुळे उदयराज मुन्शी आणि उग्रसेन कछवाह आता महाराजांना मिर्झा राजांकडे घेऊन येऊ लागले. महाराजांची ख्याती आधीच सगळ्यांना माहितीच होती आणि म्हणून महाराजांनी कुठलीही हालचाल करू नये यासाठी मिर्झा राजांनी आपले काही हत्यारबंद शिपाई सुद्धा त्यांच्याबरोबर पाठवले होते. त्यामुळे आता महाराजांची पालखी या सगळ्या राजपूत सैन्याच्या गराड्यामध्ये मिर्झा राजांच्या डेऱ्याकडे सरकू लागली. सह्याद्रीच्या सिंहाला मोगलांच्या श्वानांनी वेढले होते. महाराजांना पाहण्यासाठी छावणीतील लोकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी करायला सुरुवात केली. सगळीकडे भयमिश्रित शांतता होती. महाराज पूर्णपणे निशस्त्र आणि एकटे होते. तरी सुद्धा मोगल विजयाचा आनंद व्यक्त करण्याला धजावत नव्हते. महाराज आता मिर्झा राजांच्या डेऱ्यापाशी पोहोचले. मिर्झा राजांनी आपला लष्कराचा बक्षी जानी बेग याला महाराजांना आत आणण्यासाठी पाठवले. महाराज पालखीतून पाय उतार झाले आणि जानी बेगासोबत महाराज मिर्झा राजांच्या डेऱ्यात आले.
महाराजांना पाहून मिर्झा राजे आपल्या जागेवर उभे राहिले. त्यावेळी दरबारी रिवाजाप्रमाणे आलिंगनपूर्वक भेट घेण्यासाठी महाराज पुढे सरसावले. महाराज संपूर्ण निशस्त्र होते. महाराजांनी मिर्झा राजांची आलिंगनपूर्वक भेट घेतली आणि महाराजांना मिर्झा राजांनी आपल्या जवळ बसायला सांगितले. ही बसण्याची व्यवस्था अशी करण्यात आली होती की तिथून पुरंदरवर चालू असलेला भीषण रणसंग्राम दिसू शकेल. महाराजांना आपल्याजवळ बसवण्यात हाच त्यांचा धूर्त हेतू होता. महाराजांना चाललेली लढाई दिसावी आणि त्यामुळे महाराजांच्या मनावर हवा तसा परिणाम व्हावा हा त्यांचा डाव होता. झालेही तसेच. महाराजांचे लक्ष साहजिकच पुरंदरकडे गेले. पुरंदरच्या बालेकिल्ल्यावरती चाललेल्या धुमश्चक्रीला तोफा बंदुकांच्या माऱ्यामुळे तयार झालेल्या आगीच्या लोळांना महाराजांनी बसल्या जागेहून पाहिले आणि मिर्झा राजांचा उद्देश सफल झाला. आपल्या माणसांच्या प्राणहानीच्या कल्पनेने महाराज कळवळून उठले. त्यांनी पुरंदरचा ताबा मिर्झा राजांना ताबडतोब देण्याचे कबूल केले. यावर मिर्झा राजे छद्मीप्रमाणे उत्तरले की पुरंदर तर आमच्या शाही बहादूर सैनिकांनी जिंकलेलाच आहे. अगदी थोड्याच वेळात गडावरील सगळे मराठे सैन्य कापून काढले जातील आणि पुरंदरवर मोगली निशाण फडकेल. तुम्हाला बादशाला जर नजराणा द्यायचा असेलच तर तुमच्याजवळ आणखीनही बरेच किल्ले आहेत. महाराजांचा यावेळी निरुपाय होता. मिर्झा राजांच्या मागणीस त्यांनी लगेचच अनुकूलता दर्शवली आणि पुन्हा एकदा आपल्या माणसांचे प्राण वाचवण्याची कळकळीची विनंती मिर्झा राजांकडे केली. मिर्झा राजांनी आपला डाव साधला होता आणि त्यामुळे यावेळी त्यांनी ही मागणी लगेच मान्य केली. गाझी बेग सोबत दिलेर खान व किरीत सिंहाकडे निरोप पाठवला की शिवा सुदैवाने रस्त्यावर आल्या कारणाने गडावरील त्याच्या लोकांना अभय दिले आहे. त्यास आता त्रास देऊ नये, म्हणजे ते गडाबाहेर येतील व आपले लोक आत जाऊन गडाचा ताबा घेतील. गाझीबेग सोबत महाराजांनीही आपला एक माणूस दिला जो पुरंदरवरील महाराजांच्या माणसांना किल्ला मोगलांच्या ताब्यात देण्याची आज्ञा कळवणार होता. अखेर दोन महिन्यापेक्षा जास्त काळानंतर युद्ध थांबले आणि गडकऱ्याने सय्यद मोहम्मद जवाद याला गडाचा ताबा दिला. महाराजांचे सैन्य मोठ्या जड अंतःकरणाने पुरंदरचा किल्ला उतरले. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. जय महाराष्ट्र, जय शिवराय.